ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत. ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत. ज्यांच्या अंगणी ढग झुकले त्यांनी ओंजळीने पाणी द्यावे. आपले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं. मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना खांद्यावर घ्यावं. विशेष मुलं वाढवणं ही खरं तर तारेवरची कसरत. या मुलांना वाढवताना समाजाच्या काहीशा सहानुभूतीपूर्वक उपहासात्मक नजरांचा सामना करावा लागतो. त्यांच्या पालकांची होणारी ओढाताण शब्दात व्यक्त करता येत नाही. असं मूल का जन्माला आलं याचं उत्तर कोणाकडेही नसतं. त्याचा स्वतःचा आणि त्याच्या आईवडिलांचा काहीही दोष नसताना त्यांना हे अग्निदिव्य पार पाडावं लागतं. या विशेष मुलांसाठी काहीतरी करावं हा विचार प्रतिभाताईंनी केला आणि तो अवनीच्या रूपाने साकार केला. अवनी मतिमंद निवासी विद्यालय मुरबाडच्या संस्थापक अध्यक्षा प्रतिभाताई यांनी आपलं सर्वस्व समाजासाठी अर्पण केलं. त्यांच्या कर्तृत्वाला, दातृत्वाला, मायेला माझा मनपूर्वक सलाम आहे. त्यांच्या या सामाजिक महान कार्यात खारीचा वाटा द्यावा, काही क्षण त्यांच्यासोबत घालवता यावे असा योग आला होता. मुरबाड तालुक्यातील माळ गावामध्ये कार्यरत असलेल्या अवनी मतिमंद निवासी विद्यालयाला एक हात मदतीचा सामाजिक प्रतिष्ठानतर्फे अन्नधान्य मुलांना खाऊ वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी व अवनी संस्थेच्या अध्यक्षा प्रतिभाताई व शिक्षक वर्ग उपस्थित होते.